जालना लोकसभा 2009 चा आढावा. भाजपाचे दानवे रावसाहेब यांचे लोकसभेत तिसऱ्यांदा पदार्पण. काँग्रेसचे डॉक्टर काळे कल्याण यांचा पराभव. सध्या जालना लोकसभा मतदारसंघ 18 सन 2024 लोकसभा निवडणूक होत आहे. 1999 ते 2019 एकूण 5 वेळा झालेल्या लोकसभा निवडणुकीचा दिनांक 13/5/2024 रोजी होणाऱ्या निवडणूक निमित्ताने मागील आढावा घेत आहोत. जालना 18 मतदारसंघाच्या निवडणुकीत किती उमेदवार होते, कोणता उमेदवार निवडून आला? एकूण 19 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. त्यात जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण या 6 विधानसभेचा समावेश होता. पहिल्या व दुसऱ्या क्रमांकांवर असलेल्या उमेदवारांची नावे, पक्ष, त्यांना पडलेली मते विधानसभा निहाय पुढीलप्रमाणे आहे. यामध्ये दानवे रावसाहेब दादाराव हे त्यांच्या प्रतिस्पर्धीपेक्षा अटीतटीच्या सामन्यात 8482 मतांनी विजयी झाले होते. दानवे रावसाहेब दादाराव भाजपाचे उमेदवार यांना मिळालेली मते जालना 38,166, बदनापूर 65,358, भोकरदन 67,123, सिल्लोड 57,461, फुलंब्री 66,452, पैठण 56,095, पोस्टल मतदान 55. एकूण मिळालेली मते 3,50,710. डॉक्टर कल्याण काळे वैजनाथ काँग्रेसचे उमेदवार यांना जालना 53,163, बदनापूर 59,290, भोकरदन 62,969, सिल्लोड 59,299, फुलंब्री 62,834, पैठण 54,648, पोस्टल मतदान 25, मिळालेली मते 3,42,228. या अटीतटीच्या सामन्यात विजयी उमेदवार दानवे रावसाहेब दादाराव भारतीय जनता पार्टी यांना 8,482 अधिक मते मिळालेली होती लोकसभा 2009च्या निवडणुकीत.